दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani निरा खोरं याचबरोबर भीमा खोऱ्यातील कोणकोणत्या धरणांमधनं पाणी सोडलं जाते उजनीकडं याची आपण संपूर्ण माहिती घेत आहोत. 29 Aug 2024 सकाळी 11 वाजताची स्थिती आहे ही. उजनी धरण जे आहे ते आता 106.72% इतकं भरलेलं आहे आणि धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती 74,000 क्युसेक इतकी आहे आणि धरणामधून 90,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. 91,600 क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात आहे वीज निर्मितीसह. याचबरोबर निरा खोऱ्यामधल्या वीर धरणामधनं जे पाणी सोडलं जातं आहे तो विसर्ग सकाळी जो 24,000 केला होता तो कमी करून 15,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. उजनी धरणात एकूण पाणीसाठा 120.83 TMCचा आणि यात उपयुक्त पाणी 57.17 TMC इतका आहे. दरम्यान पंढरपूर आणि संगम येथे जो भीमेचा जो विसर्ग आहे तो आता काल जे पाणी सोडलं गेलं आहे त्यामुळं तो वाढलेला दिसतो आहे. पंढरपूरमध्ये 1,16,000 क्युसेकनं भीमा नदी वाहत आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये जे पाणी येत आहे ते घोड धरणामधनं पाणी सोडण्यात आलं आहे 10,900 क्युसेक. याचबरोबर चासकमानमधून 1,850 क्युसेक, भामा आसखेडमधून 1,828 क्युसेक, आंध्रामधून 902 क्युसेक, मुळशीमधनं 6,972 क्युसेक, तर खडकवासला प्रकल्पातून 4,070 क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो साधारणपणे 15,000 क्युसेक इतका झालेला आहे आणि दौंडची जी आवक आहे ती 74,000 क्युसेक इतकी आहे. दरम्यान आता भीमा निरा खोऱ्यामध्ये जो पाऊस आहे तो आता मंदावलेला आहे आणि जी धरणांची जी स्थिती आहे भीमा आणि निरा खोऱ्यातली त्यातली बहुतांश धरणं ही भरलेली आहेत. घोड उपखोऱ्यातील पिंपळगाव जोगे 58.33% भरले, माणिकडोह 63%, येडगाव 86, वडस 83.90, डिंबे 97%, घोड 91.92, विसापूर 100%, चिलेवाडी 78%, कलमोडी 100, चासकमान 100, भामा आसखेड 100, वडिवळे 100% भरले. आंध्रामध्ये 100% पाणीसाठा आहे. पवना 99.15, कासारसाई 100%, मुळशी 99.25, टेमघर 100%, वरसगाव 99.11, पानशेत 97.65, खडकवासला 88.52, निराखोऱ्यातलं गुंजवणी प्रकल्प 95, निरा देवघर 97.13, भाटघर 96.98, वीर 94%, नाझरे प्रकल्प 99.98% भरलेला आहे. उजनी धरण 106.94% अशा स्थितीमध्ये आहे. भीमा नदीला म्हणजे जे वीरमधनं सोडलेलं पाणी आणि उजनीमधनं सोडलेलं जे पाणी आहे ते संगमच्या पुढं भीमा नदीची स्थिती जी आहे जी काल जशी होती तशीच आहे. भीमा नदी ही 1 लाख ते 1,15,000 क्युसेकच्या आसपास पंढरपूरमध्ये वाहत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, बाथरूम, बेसिन, किचन, सीपी fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.